नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
पवना बंदिस्त जलवाहिनी विरोधात 9 ऑगस्ट 2011 रोजी मावळ तालुक्यातील बौर येथे पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेवर पवना बंदिस्त जलवाहिनी विरोधात आंदोलन करण्यात आले होते. या घटनेला 9 ऑगस्ट रोजी 14 वर्ष पूर्ण झाली असून या आंदोलनामध्ये गोळीबार होऊन कांताबाई ठाकर, शामराव तुपे आणि मोरेश्वर साठे या 3 शेतकऱ्यांचा बळी गेला होता. तर या शेतकऱ्यांना आज येळसे येथील स्मृतीस्थळावर श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी बौर येथून प्राणज्योत आणण्यात आली आणि येळसे येथील स्मृतीस्थळावर 12 वाजून 40 मिनिटांनी श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, भाजपा किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, माजी सभापती ज्ञानेश्वर दळवी, एकनाथराव टिळे, गुलाबकाका म्हाळसकर, RPI अध्यक्ष लक्ष्मण भालेराव, बाळासाहेब घोटकुले, भाजपा मंडल अध्यक्ष दत्तात्रय माळी, भाजपा युवा मोर्चा उपाध्यक्ष गणेश ठाकर, पवनफुल उत्पादक संघाचे अध्यक्ष मुकुंद ठाकर, माजी सरपंच अशोक राजीवडे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते दिलीप ढमाले, गुलाब वरघडे यांच्यासह शेतकरी बांधव उपस्थित होते. यावेळी बोलताना दळवी म्हणाले की जर हा निम्मा मावळ तालुका आपल्याला सुरक्षित ठेवायचा असेल तर हा प्रकल्प कायमचा रद्द झाला पाहिजे. ही आमची मागणी शेवटपर्यंत राहणार आहे आणि त्यासाठी आम्ही जो काही लढा पुन्हा उभारावा लागला तरी तो आम्ही उभारणार आहे. जर बंदिस्त पाईपलाईनमधून पाणी नेले तर अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतील. त्यामुळे शासनाने शांत डोक्याने विचार करून यावरती मार्ग काढावा आणि हा प्रकल्प लवकरात लवकर रद्द करावा ही आमची सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. तर बाळा भेगडे माजी राज्यमंत्री म्हणाले, बंदिस्त जलवाहिनी संदर्भात आमच्या शेतकऱ्यांची जी पहिली पासून जी भूमिका होती ती आज ही ठाम आहे. मावळ तालुक्यातील जनतेने जो निर्धार केला होता त्या माध्यमातून कुठल्याही सरकार याबाबत पुढचा कोणताही निर्णय घेत नाही. हे आमच्या मावळ तालुक्यातील आतापर्यंतच्या आंदोलनाचे खऱ्या अर्थाने यश आहे. बाळासाहेब घोटकुले म्हणाले, कुठल्याही परिस्थितीत बंदिस्त जलवाहिनीतून पाणी नेऊन देणार नाही. जे नैसर्गिक पद्धतीने जे पाणी जाते आहे त्याच पद्धतीने पाणी न्यावे. जर हा पाणी नेण्याचा कोणीही घाट घातला तर यापेक्षाही मोठे आंदोलन उभे करू आणि जरी सरकार कोणाचे असले तरीही पाणी जाऊन देणार नाही. त्याचप्रमाणे गणेश भेगडे म्हणाले, पूर्वी या प्रकल्पाला शासनाने स्थगिती दिली होती, मध्यंतरी ती स्थगिती उठवली गेली. या प्रकल्पाबाबत शासनाची जी धरसोड वृत्ती आहे, परंतु शासनाने काही जरी निर्णय असला तरी आम्ही मावळवासियांनी जे या प्रकल्पाला बाबत धोरण ठरवले आहे, जोपर्यंत हा प्रकल्प रद्द होत नाही तोपर्यंत आमचा लढा सुरू राहणार आहे. मावळ तालुक्यामधील बंदिस्त जलवाहिनीच्या विरोधामध्ये गेल्या 14 वर्षांपासून जे आंदोलन झाले होते आणि ही जलवाहिनी कायमस्वरूपी बंद व्हावी असा आमची मागणी होती. यावेळी आमचे आघाडीचे सरकार होते, त्यावेळेस त्या सरकारने हा जो प्रकल्प होता त्याला स्थगिती दिली होती आणि ती स्थगिती आत्ताच्या या महायुती सरकारने आता ती उठवली आहे.
ती कुठल्या स्वार्थपोटी उठवली काय माहीत नाही, परंतु सर्वसामान्य जनतेचा आणि आमचा या जलवाहिनीला पूर्णतः विरोध आहे आणि भविष्यातही राहील आणि सर्वपक्षीय एकत्र येऊन आम्ही ही जलवाहिनी होऊ देणार नाही, अशी माहिती काँग्रेसचे यशवंत मोहोळ यांनी दिली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.